पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चार डिसेंबर रोजी मोठ्या थाटामाटात अनावरण झालेला राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वाऱ्यानं कोसळण्याची धक्कादायक घटना आज सकाळच्या सुमारास घडली आहे या दुर्घटनेमुळे सर्वत्र एकच खळबळ उडालीय पुतळ्याच्या बांधकामाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत चार डिसेंबर रोजी नौदल दिन मालवण मध्ये साजरा झाला निमित्ताने राजकोट किल्ल्याचं नूतनीकरण करून येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला होता त्याच अनावरण मोदींच्या हस्ते करण्यात आलं हा पुतळा आज कोसळलाय त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे या ठिकाणी शिवप्रेमी आणि नागरिकांची गर्दी वाढली असून पोलीस बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात आलाय पुतळा आज निकृष्ट कामामुळे कोसळला याबद्दल आम्हाला दुःख होतं आहे शिवप्रेमी म्हणून आम्ही याचा निषेध करतो खरंतर गेल्या सहा महिन्यापूर्वी कोट्यावधी रुपये खर्च होईल हा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला आणि त्यावेळी इथल्या स्थानिक लोकांनी सुद्धा त्यावेळी पुतळ्याच्या कामासंदर्भात तक्रारी केल्या होत्या वृत्तपत्रसुद्धा आल्या होत्या करून त्याकडे पद्धतशीरपणे दुर्लक्ष केलं गेलं आणि जे विरोध करत आहेत ते आपल्या विरोधात असतात त्यांनी समज करून घेतला परंतु आपण म्हटलं की पाठीमागे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ल्याचा एकही इचरा ढासळला नाही परंतु सहा महिन्यामध्ये सहा महिन्यापूर्वीच इथले जे काम होतं ते ढासळलं होतं स्थानिक नागरिकांनी त्यासमोर वारंवार तक्रार केल्या होत्या आणि सगळेच मोदी पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर काहीतरी वेगळं केलं पाहिजे म्हणून हा तो या ठिकाणी करण्यात आला परंतु त्यावेळीच्या निकृष्ट बांधकामामुळे आता खरं तर सरकार आपली भूमिका आपले हे दुसऱ्यावर ढकलतील वायुसेनेकडे पुतळा आहे म्हणून सांगतील किंवा या छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र सरकारने या याच्यासाठी खर्च केला आहे आणि त्यामुळे दोषींवर गुन्हे दोन दोन झाले पाहिजेत नाहीतर शिवप्रेमी म्हणून आम्ही तिरूल असं आंदोलन संपूर्ण ना जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रभर आम्ही करणार आहोत आणि या या घटनेचा या घटनेच्या पार्श्वभूमीवर जे काय काम झालं त्याचा निषेध करतो आणि त्याचबरोबर मालवण तालुक्यातील शिवप्रेमींना आम्ही विनंती करतो की आपण शांततेत हा निषेध व्यक्त करायचा आहे शिवप्रेमी कुठलाही उद्रेक करू नये आणि शांततेमध्ये पाळावीबाई कारण छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता ही महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि आमची अस्मिता आहे आणि त्यामुळे या पुत्याच्या बांधकामामध्ये या पुतळ्याच्या बसवण्यामध्ये या कृत्यामध्ये जो काय पण असेल आपण बघितलं असाल की संपूर्णपणे जे स्ट्रक्चर वापरलं ते एकदम स्किलचं वापरलं गेलं लोखंडी लग, वापरलं गेलं लग, ते सहा महिन्यात वर्षभरातच करतर गरज आणि या सगळ्या कामाचा भायकादार झाला आहे याच्या जो पश्वर सरकारने वेगळी समिती नेमली पाहिजे नाहीतर आम्ही शिवप्रेमी म्हणून तीव्र आंदोलन करू